नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. N M M S आणि Scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित, उपघटक आहे बहुपदींचा भागाकार. यामध्ये आज आपण बहुपदींची ओळख, बहुपदीची कोटी आणि बहुपदींच्या भागाकारावरील काही उदाहरणे आणि त्याच्या ट्रिक्स पाहणार आहोत. बहुपदींची ओळख यामध्ये आपण बहुपदी म्हणजे काय ते पाहूया. एका चलातील बैजिक राशीच्या प्रत्येक पदातील चलाचा घातांक हा पूर्ण संख्या असेल तर ती राशी बहुपदी असते. उदाहरणार्थ एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक तीन या बहुपदीमध्ये प्रत्येक पदामध्ये जे चल वापरलेला आहे त्या चलाचा घातांक पूर्ण संख्या असेल तरच ती बहुपदी असते. यातलं पहिलं पद आहे एक्स वर्ग, एक्स या चलाचा घातांक दोन, दोन ही पूर्ण संख्या आहे. दुसरे पद चार एक्स आहे अधिक चार एक्स, यामध्ये एक्स या चलाचा घातांक दिसत नाही म्हणजे एक हा घातांक असतो. आणि तिसरं पद आहे तीन, हे स्थिर पद असते आणि स्थिर पदाचा घातांक जर आपण पाहिलं स्थिर पदामध्ये एक्स हे चल घेतलं तर त्यामध्ये घातांक शून्य असतो. म्हणजेच हे पहिलं उदाहरण आहे बहुपदीचं. दुसरं उदाहरण आपण बघूया, पाच वाय घन अधिक दोन वाय वर्ग अधिक वाय अधिक पाच, यामध्ये चलाचा घातांक पूर्ण संख्या आहे म्हणून ही बहुपदीची उदाहरणे आहेत. बहुपदीतील पदांच्या संख्येवरून बहुपदीचे एकपदी, द्विपदी, त्रिपदी असे प्रकार पडतात. ज्यावेळेला दोन किंवा त्यापेक्षा अधिक पदे असतात त्यावेळेला बहुपदीचे कोणते प्रकार आहेत ते आपल्याला ओळखता येतं. जर बहुपदीमध्ये एकच पद असेल तर त्याला एकपदी म्हणतात, दोन पदे असतील तर द्विपदी म्हणतात, तीन पदे असतील तर त्रिपदी असे म्हणतात. एक पदी, द्विपदी, त्रिपदी आणि तीन पदापेक्षा जर जास्त पदे असतील तर त्याला बहुपदी म्हणतात. एक पदी ही सुद्धा बहुपदीच आहे, द्विपदी ही सुद्धा बहुपदीच आहे, त्रिपदी ही सुद्धा बहुपदीच आहे. म्हणजे बहुपदी पदांच्या संख्येवरून त्यांचे पडलेले प्रकार आहेत. पदातील संख्यात्मक अवयवाला त्या पदाचा सहगुणक म्हणतात. वरील उदाहरणामध्ये आपण पाहिलं तर पहिलं पद एक्स वर्ग आहे, याचा सहगुणक एक आहे. दुसऱ्या पदामध्ये एक्स या चलाचा सहगुणक चार आहे. म्हणजे संख्यात्मक अवयव त्याला आपण पदाचा सहगुणक असं म्हणतो. दुसऱ्या उदाहरणामध्ये वाय घनचा सहगुणक पाच आहे, वाय वर्गचा सहगुणक दोन आहे, इथं वायचा सहगुणक एक आहे आणि इथं पाच हे स्थिर पद आहे. पहिल्या उदाहरणामध्ये तीन हे स्थिर पद आहे.
एक पदीतील स्थिर संख्येला स्थिर एकपदी असे म्हणतात. म्हणजे पाच आणि तीन या उदाहरण वरील उदाहरणामध्ये पाच आणि तीन या स्थिर संख्येला स्थिर एकपदी असे म्हणतात. आणि या स्थिर पदीचा स्थिर पदीची कोटी शून्य असते, ते आपण पुढे पाहणारच आहोत. बहुपदींचा भागाकार करताना जेव्हा बाकी शून्य उरते किंवा बाकीची कोटी ही भाजक बहुपदीच्या कोटीपेक्षा लहान असते तेव्हाच भागाकाराची क्रिया पूर्ण होते. भाज्य बहुपदीतील पदे घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहावीत. जे जी भाज्य बहुपदी आहे, ज्या बहुपदीला आपण भागणार आहोत ती बहुपदी म्हणजे भाज्य बहुपदी. या बहुपदीतील पदे घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहावीत. जर त्यात एखाद्या घातांकाचे पद नसेल तर त्याचा सह सहगुणक शून्य मानून घातांकांचा उतरता क्रम पूर्ण करावा. त्याचे एक उदाहरण आपण बघूया. दिलेली बहुपदी आहे तीन एक्स वर्ग अधिक चार एक्सचा घातांक पाच अधिक एक्स घन वजा सात एक्स अधिक एक. आता ही बहुपदी आहे ते उतरत्या घातांकाप्रमाणे लिहायची आहे. म्हणजे सर्वात जास्त घातांक असणारं पद, मोठा घातांक असणारं पद सुरुवातीला घ्यायचं. म्हणजे चार एक्स चा घातांक पाच हे पद सुरुवातीला येणार आहे. त्यानंतर पाच घातांकानंतर चार घातांक पाहिजे, पण चार घातांक पद दिलेलं नाही, म्हणजे त्याचा सहगुणक शून्य शून्य एक्स चा घातांक चार होईल. त्यानंतर एक्स घन आहे, एक्स वर्ग पद आहे, त्यानंतर एक्स पद आहे आणि शेवटी स्थिर पद. अशा पद्धतीनं त्याची मांडणी करावी लागते. म्हणजे उतरता क्रम जर घेतला आपण तर चार एक्सचा घातांक पाच, त्यानंतर घातांक चार असणार पद नाही, त्याचा सहगुणक आपण शून्य घेतला, जे शून्य एक्सचा घातांक चार, त्यानंतर घन पद आहे अधिक एक्स घन, वर्ग पद आहे तीन एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक एक. अशा तऱ्हेनं दिलेली भाज्य बहुपदी जी असेल त्या बहुपदीतील पदे घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहावीत. मग या बहुपदीला भाग लावणं अतिशय सोपं जातं. बहुपदीच्या भागाकारात खालील संबंध असतो. तर कोणता संबंध आहे आपण बघूया. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. म्हणजे या संबंधाप्रमाणे बहुपदीचा भागाकार आपल्याला करता येतो किंवा बाकी किती उरते, भागाकार किती आला, भाजक कोणता आहे, भाज्य कोणता आहे हे आपल्याला त्यामध्ये ओळखता आले पाहिजे.
बहुपदीची कोटी म्हणजे काय बघूया आपण. दिलेल्या बहुपदी चलाच्या सर्वात मोठ्या घातांकास त्या बहुपदीची कोटी असे म्हणतात. उदाहरणार्थ सात एक्स घन अधिक पाच एक्स अधिक चार एक्सचा घातांक सात अधिक दोन एक्स वर्ग वजा तीन या बहुपदीमध्ये चलाचा सर्वात मोठा घातांक इथं तीन एक सात आणि दोन आणि इथं स्थिर स्थिर पदाला चल एक्स असेल तर त्याचा घातांक शून्य असतो. घातांक शून्य असेल तर घातांकाच्या नियमाप्रमाणे त्याची किंमत एक असते. यामध्ये या बहुपदीमध्ये चलाचा सर्वात मोठा घातांक सात आहे, म्हणून या बहुपदीची कोटी सात आहे. जेवढी कोटी असेल त्यापेक्षा एक पद त्या बहुपदीमध्ये जास्त असते. सात कोटी असेल तर यामध्ये आठ पदे असतात. आता इथं किती पदे, पाचच पदे दिलेले आहेत, म्हणजे कोणती पदे दिली नाही त्याचा घात सहगुणक आपण शून्य घ्यायचा असतो. म्हणजे इथं घातांक सात असणारं पद आहे, त्यानंतर घातांक सहा असणारं पद दिलेलं नाही म्हणजे शून्य एक्सचा घातांक पाच, त्यानंतर घातांक चार असणारं पद नाही, शून्य एक्सचा घातांक चार, त्यानंतर घातांक तीन असणारं पद, त्यानंतर घातांक दोन असणारं पद, घातांक एक असणारं पद आणि स्थिर पद. म्हणजे यामध्ये पदे वाढली किती बघा, इथं सहा पदे पाच पदे दिलेली आहेत इथं. घातांक सात, त्यानंतर सहा पाच चार हे घातांक असणारी पदे दिलेली नाहीत, म्हणजे तीन पदे आणि ही पाच पदे एकूण आठ पदे या बहुपदीमध्ये असतात. म्हणजे जितकी बहुपदीची कोटी असेल त्यापेक्षा एक पद त्या बहुपदीमध्ये जास्त असते. सात कोटी असेल तर आठ पदे असतात. इथं आता पाच पदे आहेत. नसणारी पदे कोणती आहेत? घातांक सहा, घातांक पाच आणि घातांक चार. असणारी पदे नाहीत म्हणजे ही तीन पदे जर यात मिळवली तर एकूण आठ पदे होतील. शून्य या बहुपदीची कोटी ठरवता येत नाही. स्थिर बहुपदीची कोटी शून्य असते, परंतु शून्य या बहुपदीची कोटी ठरवता येत नाही. तर या महत्वाच्या बाबी आपल्याला बहुपदी संबंधी माहीत असल्या पाहिजेत. प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती राशी एकपदी नाही? त्यामध्ये ऑप्शन्स दिले आहेत तीन छेद दोन एक्स, तीन एक्स छेद दोन, एक्सचा घातांक तीन छेद दोन, एक्स वर्ग छेद दोन. आता यामध्ये आपल्याला चलाचा घातांक बहुपदीसाठी कोणती अट असली पाहिजे? तर घातांक ही पूर्ण संख्या असली पाहिजे.
आता यामध्ये आपण पाहिलं एक पदी चलाचा घातांक पूर्ण संख्या असते. पहिल्या ऑप्शनमध्ये पाहिलं तर सहगुणक तीन छेद दोन आहे, परंतु एक्स या चलाचा घातांक एक आहे, म्हणजे ही पूर्ण संख्या आहे. इथं तीन एक्स छेद दोन म्हणजे एक्सचा सहगुणक तीन छेद दोनच आहे, फक्त वेगळ्या पद्धतीनं हे लिहिलेलं आहे आणि एक्स या चलाचा घातांक एक आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये एक्सचा घातांक तीन छेद दोन आहे, तीन छेद दोन ही पूर्णांक पूर्ण संख्या नाही. आणि इथं एक्स वर्ग छेद दोन आहे, म्हणजे एक्स वर्गचा सहगुणक एक छेद दोन आहे आणि एक्सचा घातांक दोन ही पूर्ण संख्या आहे. म्हणजेच यावरून आपल्याला सांगता येईल एक्सचा घातांक तीन छेद दोन मध्ये घातांक अपूर्णांकामध्ये आहे, म्हणून एक्स चा घातांक तीन छेद दोन ही एक पदी नाही, ऑप्शन नंबर तीन. दुसरा प्रश्न आपण बघूया. पुढील पैकी कोणती राशी बहुपदी नाही? पहिला ऑप्शन आहे रूट एक्स रूट दोन एक्स वर्ग अधिक एक्स वजा सात एम वर्ग अधिक पाच एम, पी वर्ग अधिक एक छेद पी, तीन छेद दोन ए अधिक रूट दोन बी. या चारही ऑप्शन जर आपण निरीक्षण केलं तर यामध्ये पी वर्ग अधिक एक छेद पी मध्ये एक छेद पी हे जे पद आहे हे पद पी चा घातांक वजा एक असे लिहिता येते आणि यामध्ये वजा एक ही पूर्ण संख्या नाही, हे चलाचा घातांक वजा एक ही पूर्ण संख्या नाही, म्हणजेच पी वर्ग अधिक एक छेद पी ही बहुपदी नाही, ऑप्शन नंबर तीन. तिसरं उदाहरण आहे दोन वाय घन अधिक चार वाय वर्ग अधिक तीन या बहुपदीला दोन वाय वर्गने भागले असता भागाकार किती येईल व बाकी किती उरेल? ऑप्शन्स आहेत वाय अधिक दोन आणि शून्य, वाय अधिक दोन आणि तीन, वाय वजा दोन शून्य, वाय वजा दोन तीन. बघूया आपण आता भागाकार करायचा आहे. यामध्ये भाज्य जे ज्या बहुपदीला आपण भागणार आहोत त्याला भाज्य म्हणायचं. भाज्य उत्तर त्या घातांकाप्रमाणे आहे, म्हणजे दोन वाय घन अधिक चार वाय वर्ग अधिक तीन हे भाज्य उत्तर त्या घातांकाप्रमाणे लिहिले. घातांक तीन दोन आणि इथं तीन हे स्थिर पद आपण घेतलेलं आहे. वाय पद या ठिकाणी नाही, घातांक एक असणार पद जरी नसलं तरी या ठिकाणी भागाकारामध्ये अडचण येत नाही म्हणून आपण ते घेतलेलं नाही. आणि दोन वाय वर्ग हा भाजक आहे, या भाजकाने या बहुपदीला भागायचे आहे. तर दोन वाय वर्ग न पहिल्या पदाला भागायचं आहे. दोन न सहगुणकाला भागलं दोन भागिले दोन एक येईल आणि वाय वर्ग न वाय घनला भागल्यानंतर भागाकारामध्ये घातांकाचे वजा होते, तीन वजा दोन एक, म्हणजे फक्त वाय. म्हणजे दोन वाय वर्गने पहिल्या पदाला जर भागले तर वाय येईल, म्हणजे वायचा भाग लागेल. आता वाय न काय करायचं आहे, या भाजकाला गुणायचं आहे. दोन वाय वर्ग गुणिले वाय म्हणजे दोन वाय घन होईल. सजातीय पदाखाली सजातीय पद लिहायचं आणि वजाबाकी करायची म्हणजे चिन्ह बदलायचं. दोन वाय घन वजा दोन वाय घन शून्य येईल आणि पुढची पदे आहेत तशीच आपण लिहिणार आहोत, म्हणजे अधिक चार वाय वर्ग अधिक तीन. आता यातलं पहिलं पद इथं चार वाय वर्ग आहे. चार वाय वर्गला दोन वाय वर्गनं भागायचं आहे. दोन न चार भागल्यानंतर दोन येईल आणि वाय वर्गनं वाय वर्गला भागल्यानंतर एक येईल, म्हणजे दोन गुणिले एक दोन होईल. इथं चिन्ह अधिक आहे म्हणजे अधिक दोनचा भाग लागेल. दोन न जर या बहुपदीला जर गुणलं, भाजकाला जर गुणले, दोन वाय वर्ग गुणिले दोन बरोबर चार वाय वर्ग होईल, अधिक चार वाय वर्ग. आता हे वजा करताना याचं चिन्ह बदलायचं आहे म्हणजे वजा चार वाय वर्ग होईल, म्हणजे त्या ठिकाणी चार वाय वर्ग वजा चार वाय वर्ग शून्य राहील, पुढं अधिक तीन आहे तसंच राहणार आहे. म्हणजे अधिक तीन ही बाकी आली आणि वाय अधिक दोन हा भागाकार आला. म्हणजे वरील बहुपदीला जर दोन वाय वर्गनं भागलं तर भागाकार वाय अधिक दोन येईल आणि बाकी तीन उरेल, ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न बघूया आपण चौथा. आठ वा आठ पी घन वजा चार पी वर्ग या बहुपदीला दोन पी वर्गने भागले असता भागाकार किती येईल व बाकी किती उरेल? ऑप्शन्स आहेत चार पी अधिक दोन वजा चार, चार पी अधिक दोन शून्य, चार पी वजा दोन चार आणि चार पी वजा दोन शून्य. बघूया आपण आठ पी घन वजा चार पी वर्ग या बहुपदीला दोन पी वर्गन भागायचा आहे. तर पहिल्या पदाला दोन पी वर्गन भागल्यानंतर चार पी येईल, बेचोक आठ, आणि पी वर्गन पी घनाला भागल्यानंतर पी येईल, म्हणजे चार पी चा भाग लागेल.
चार पी गुणिले दोन पी वर्ग यांचा गुणाकार आठ पी घन येतो. आता आठ पी घन जो चिन्ह बदलायचं, वजाबाकी करायची आहे, म्हणजे वजा आठ पी घन होईल. आठ पी घन वजा आठ पी घन शून्य राहील आणि हे वजा चार पी वर्ग आहे तसंच पुढे राहणार आहे. आता इथं वजा चिन्ह आहे आणि चार पी वर्गला दोन पी वर्गनं भागायचं आहे, म्हणजे दोन न जर वजा चारला भागलं तर वजा दोन येईल आणि पी वर्गला पी वर्गनं भागल्यानंतर एक येईल, म्हणजे वजा दोन गुणिले एक वजा दोन राहील, म्हणजे वजा दोनचा भाग लागेल. वजा दोन गुणिले दोन पी वर्ग बरोबर वजा चार पी वर्ग, समान पद आलं पाहिजे. मग आता चिन्ह बदलायचं, वजाबाकी करताना वजाचं चिन्ह अधिक होईल, वजा चार पी वर्ग अधिक चार पी वर्ग शून्य बाकी राहते, म्हणजेच बाकी शून्य आली आणि भागाकार किती आला, चार पी वजा दोन हा भागाकार आहे, जे चार पी वजा दोन आणि शून्य, ऑप्शन नंबर चार. पुढील उदाहरण बघूया आपण. उदाहरण क्रमांक पाच, पी वर्ग अधिक सात पी वजा पाच या बहुपदीला पी अधिक तीन ने भागले असता भागाकार किती येईल व बाकी किती उरेल. ऑप्शन्स आहेत पी अधिक चार सतरा, पी वजा चार वजा सतरा, पी अधिक चार वजा सतरा, पी वजा चार सतरा. भागाकार करायचा आहे. पी वर्ग अधिक सात पी वजा पाच या बहुपदीला पी अधिक तीन ने भागायची आहे. आता इथं द्विपदीन आपण भागतोय. द्विपदीन भागताना फक्त पहिल्या पदाचाच विचार करायचा, दोन्ही राशीमधील फक्त पहिल्या पदाचा विचार करायचा आहे, हे लक्षात ठेवायचं भाग लावताना. पी अधिक तीन मधलं पहिलं पद आहे पी आणि भाज्य बहुपदीतील पहिलं पद आहे पी वर्ग. पी वर्गला पी न भागली असता पी येईल, म्हणजे पी चा भाग लागेल. आता पी न पी अधिक तीन ला गुणायचं आहे, पी गुणिले पी पी वर्ग होईल आणि पी गुणिले तीन अधिक तीन पी होईल, म्हणजे पी वर्ग आणि त्यानंतर अधिक तीन पी. सजातीय राशीखाली सजातीय राशी आपण लिहिलेली आहे, सजातीय पदाखाली सजातीय पद लिहायचं. आता इथं चिन्ह बदलणार आहेत, वजा पी वर्ग होईल, वजा तीन पी होईल. चिन्ह बदलूया, वजा पी वर्ग म्हणजे पी वर्ग वजा पी वर्ग शून्य राहील, त्यानंतर अधिक सात पी वजा तीन पी, म्हणजे वजाबाकी करताना किंवा बेरीज करताना सहगुणकांचीच बेरीज किंवा वजाबाकी केली जाते, चल आहे तसंच लिहिलं जातं. म्हणजे सात वजा तीन चार, म्हणजे चार पी राहील, म्हणजे शून्य अधिक चार पी हे पुढचे स्थिर पद वजा पाच आहे तसंच आपण लिहिलं.
आता त्यानंतर इथं पहिल्या पद भाज भाजकामधलं पहिलं पद पी आहे आणि या बहुपदीमधलं पहिलं पी पद आहे चार पी. चार पी ला पी न भागायचं म्हणजे पी ला पी कॅन्सल होईल, चार चार राहील, म्हणजे चारचा भाग लागेल अधिक चार, अधिक चारचा भाग लागला. आता काय करायचं, या अधिक चार न पी अधिक तीन ला गुणायचं, चार गुणिले पी म्हणजे चार पी अधिक चार पी येईल, त्यानंतर अधिक चार गुणिले अधिक तीन अधिक बारा येईल. वजाबाकी करायचे, चिन्ह बदलूया, हे वजा चार पी होईल आणि वजा बारा होईल. अधिक चार पी वजा चार पी शून्य राहील आणि वजा पाच वजा बारा, वजा वजांची बेरीज वजाच राहते, चिन्ह आहे तेच राहतं, समान चिन्ह आहे तेच राहतं, म्हणजे वजा सतरा राहिले. म्हणजे या ठिकाणी आपल्याला बाकी सत वजा सतरा मिळाली आणि भागाकार पी अधिक चार मिळाला. आता बाकी वजा सतरा आणि भागाकार पी अधिक चार, ऑप्शन नंबर तीन. पुढील उदाहरण क्रमांक सहा बघूया आपण. ए चा घातांक चार वजा ए घन अधिक ए वर्ग वजा ए अधिक एक या बहुपदीला ए घन वजा दोन ने भागले असता भागाकार किती येईल? ऑप्शन्स आहेत ए अधिक एक, ए वर्ग अधिक ए वजा एक, ए वर्ग वजा ए अधिक एक आणि ए वजा एक. आता दिलेल्या बहुपदीला आपण ए घन वजा दोन न भागायचं आहे. दिलेली भाज्य बहुपदी आहे ए चा घातांक चार वजा ए घन अधिक ए वर्ग वजा ए अधिक एक. या बहुपदीला आपण भाजक ए घन वजा दोन ने भागणार आहोत. भागाकाराचा नियम आपण शिकलेलो आहे याच्या मागील उदाहरणामध्ये. फक्त पहिल्या पदाचा विचार करायचा, लक्षात घ्यायचं. ए घन न ए चा घातांक चार ला भागायचं आहे. ए घन ने ए चा घातांक चार ला भागले तर ए येईल, म्हणजे ए चा भाग लागेल. आता या ए न या भाजक बहुपदीला गुणायचं आहे. ए गुणिले ए घन ए चा घातांक चार, ए गुणिले वजा दोन वजा दोन ए. आता हे सजातीय पदाखाली सजातीय पद आपण लिहिलेलं आहे. ए चा घातांक चार खाली ए चा घातांक चार आणि वजा ए खाली वजा दोन ए. आता काय करायचं, वजाबाकी करायची म्हटलं तर चिन्ह बदलणार. इथं वजा चार वजा ए चा घातांक चार आणि अधिक दोन ए होईल. इथं ए व ए चा घातांक चार ला कॅन्सल होईल, हे वजा तीन ए घन आहे तसंच राहील, अधिक ए वर्ग आहे तसंच राहणार आहे आणि इथं वजा ए अधिक दोन ए अधिक ए राहील. हे पुढचं अधिक ए आहे तसंच आपण लिहिलेलं आहे. आता पहिल्या पदाला पहिल्या पदानं भागायचं, म्हणजे ए घनन वजा ए घनाला जर भागलं तर वजा एकचा भाग लागेल, म्हणजे वजा एक न काय करायचं, या भाजकाला गुणायचं, वजा एक गुणिले ए घन वजा ए घन येईल आणि वजा एक गुणिले वजा दोन अधिक दोन होईल. स्थिर पदाखाली स्थिर पद आपण दिलेलं आहे. वजाबाकी करताना चिन्ह बदलायची, म्हणजे वजा ए घनचं अधिक ए घन होईल आणि व अधिक दोनचं वजा दोन होईल. वजा ए घन अधिक ए घन शून्य राहील, कॅन्सल होईल. राहणार आहे काय, ए वर्ग अधिक ए, इथं अधिक एक आणि वजा दोन असेल, वजा एक राहणार आहे, म्हणजे ए वर्ग अधिक ए वजा एक ही बाकी राहिली आणि भागाकार किती आला, ए वजा एक. आपल्याला विचारले फक्त भागाकार किती येईल, जे ए वजा एक हा भागाकार येईल, ऑप्शन नंबर चार. पुढील उदाहरण आपण बघूया, उदाहरण क्रमांक सात. एका बहुपदीला एक्स वजा चार ने भागले असता भागाकार चार एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर येतो आणि बाकी तीनशे उरते, तर ती बहुपदी कोणती? ऑप्शन्स दिलेले आहेत चार एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स, चार एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग वजा तीन एक्स, चार एक्स घन वजा दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स, तीन एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग वजा चार एक्स. यापैकी बहुपदी कोणती आहे ते आपल्याला भाज्य बहुपदी आपल्याला ओळखायची आहे. आपल्याला या भागाकाराच्या राशीमध्ये असणारा संबंध आपल्याला माहित आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. यामध्ये आपल्याला भाजक दिलेला आहे एक्स वजा चार, भागाकार दिलेला आहे एक्स चार एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर आणि बाकी तीनशे दिलेले आहे. या किमती जर आपण या ठेवल्या तर भाज्य बहुपदी आपल्याला कोणती आहे ते काढता येईल. म्हणून भाज्य बरोबर भाजक आहे एक्स वजा चार गुणिले भागाकार आहे चार एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर अधिक बाकी तीनशे. आता काय करायचं, भाजकामधली जी राशी आहे एक्स वजा चार यातल्या पहिल्या पदानं भागाकारातील प्रत्येक पदाला गुणायचं, म्हणजेच भाज्य बरोबर पहिल्या पदाने एक्स न जर चार एक्स वर्ग ला गुणलं तर एक्स गुणिले चार एक्स वर्ग बरोबर चार एक्स घन होईल.
त्यानंतर एक्स गुणिले अठरा एक्स म्हणजे अठरा एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग होईल, म्हणजे अधिक अठरा एक्स वर्ग. त्यानंतर एक्स न पंच्याहत्तर ला गुणायचं आहे, अधिक पंच्याहत्तर एक्स झालं. आता वजा चार न दुसऱ्या पदानं भागाकारातील प्रत्येक पदाला गुणायचं आहे. वजा चार गुणिले चार एक्स वर्ग, वजा चार गुणिले चार वजा सोळा होईल, एक्स वर्ग आहे तसंच राहणार आहे, म्हणजे वजा सोळा एक्स वर्ग. वजा चार न अठरा एक्स ला गुणायचं आहे, अठरा चौक बहात्तर अधिक वजा वजा म्हणजे वजा बहात्तर एक्स आहे तसंच राहणार आहे. त्यानंतर वजा चार गुणिले पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणिले चार तीनशे, वजा अधिक वजा म्हणजे वजा तीनशे आणि पुढचं अधिक तीनशे आहे तसंच आपण लिहिणार आहोत. हे तीनशेला तीनशे कॅन्सल झालं. आता राहते कसं बघूया आपण. भाज्य बरोबर हे पहिलं चार एक्स घन आहे तसंच राहिलं. त्यानंतर इथं अठरा एक्स वर्ग आणि इथं वजा सोळा एक्स वर्ग आहे. अठरा एक्स वर्ग वजा सोळा एक्स वर्ग दोन एक्स वर्ग राहिले. इथं पंच्याहत्तर एक्स आणि वजा बहात्तर एक्स तीन एक्स राहिली. वजा तीनशे आणि अधिक तीनशे कॅन्सल झाले. म्हणजे भाज्य बहुपदी कोणती आली? चार एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स ही ती विचारलेली बहुपदी असेल. म्हणजे ती बहुपदी आहे चार एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स, ऑप्शन नंबर एक. अशा तऱ्हेनं आज आपण बहुपदींचा भागाकार, यामध्ये बहुपदी म्हणजे काय, एकपदी, द्विपदी, त्रिपदी म्हणजे काय, त्यांचे नियम कोणते आहेत, बहुपदीची कोटी कशाला म्हटलं जातं, भागाकारामध्ये कोणते नियम आहेत, हे, ही सर्व माहिती आपण पाहिली. त्याचप्रमाणे त्यावरील काही उदाहरणे, त्यावरील महत्त्वाच्या ट्रिक्स, भागाकार क्रिया कशी केली जाते, बाकी कशी उरली जाते, बाकीची कोटी आणि भाजकाची कोटी यामध्ये कोणता संबंध असला पाहिजे, याविषयी आपण काही उदाहरणे पाहिलेली आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. Mat success हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. Thanks for watching. आणि हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.